नमस्कार, आपण पाहताय news18 lokmat आणि या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या विरोधातलं वॉरंट रद्द करण्यात आलं आहे. मुळात हे वॉरंट जामीनपात्र वॉरंट होतं. चांदीवाला आयोगासमोर हजर न राहिल्याबद्दल एक जामीनपात्र वॉरंट हे परमबीर सिंग यांच्या नावाने बजावण्यात आलं होतं. पण आता परमबीर सिंग हे साधारण 8 दिवसांपूर्वी भारतात प्रकटले, मुंबईत दाखल झाले आणि त्यांनी विविध ठिकाणी त्यांच्या विरोधात ज्या तक्रारी आहेत तिथे जाऊन आता आपला जबाब नोंदवायला सुरुवात केली. आज ते थोड्या वेळापूर्वी चांदीवाला आयोगाकडे तिथे पोहोचले. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय माहिती आहे अधिक?
मिलिंदजी, परमबीर सिंग हे स्वतः त्यांच्या वकिलांमार्फत चांदीवाल आयोगासमोर हजर झालेले आहेत. त्यांनी यावेळी मी अनेक तपास यंत्रणांना माझा जाऊन जबाब नोंदवलेला आहे याची माहिती दिली. या सगळ्या युक्तिवादानंतर चांदीवाल आयोगाने परमबीर सिंग यांचा जामीनपात्र वॉरंट जो होता तो रद्द केलेला आहे. याचबरोबर जे जामीनपात्र वॉरंट रद्द करण्याकरता त्यांना एक दंड म्हणून 15,000 रुपये ठोठावले होते, ते 15,000 रुपये त्यांना CM relief फंडामध्ये जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. परमबीर सिंग यांना हा मुंबईत आल्यानंतर दुसरा दिलासा आहे. याच्या आधी ठाणे न्यायालयाने त्यांच्या विरोधात काढलेला अटकपूर्व वॉरंट जे आहे ते शुक्रवारी त्यांनी स्वतः उपस्थित राहून रद्द करून घेतलेला आहे. तर आता चांदीवाल आयोगासमोर हजर राहून त्यांनी त्यांचा जामीनपात्र जो वॉरंट आहे तो देखील रद्द करून घेतलेला आहे. हा मुद्दा झाला की परमबीर सिंग यांना दिलासा मिळाल्याचा. महत्वाचा मुद्दा हा आहे की जवळपास अर्धा ते पाऊण तास झाला सचिन वाझे आणि परमबीर सिंग हे चांदीवाल आयोगाच्या बाजूला असलेल्या एका बंद खोलीत बसून चर्चा करतायत. नेमकं अशा पद्धतीनं एका अटक असलेल्या आरोपीशी पदसिद्ध अधिकारी किंवा त्या प्रकरणातील साक्षीदार चर्चा करू शकतो का? इथपासून आता कायदेशीर मुद्दे जे आहेत ते उपस्थित झालेले आहे. दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होते, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते आणि इतका वेळ चर्चेला का लागतोय? पोलीस बाहेर आहेत, बंदोबस्त करतात, दोघं बंदोबस्तामध्ये आतमध्ये दोघं चर्चा करतायत. त्यामुळे आता सचिन वाझेच्या अटकेनंतर पहिल्यांदाच परमबीर सिंग आणि सचिन वाझे यांची भेट होते, त्यामुळे या भेटीला जास्त महत्त्व दिलं जात आहे.
बरं, पण अजित, साधारणपणे एखाद्या प्रकरणातले आरोपी असे बाहेर तर जनरल भेटूच शकतात की जेव्हा त्यांना न्यायालयात आणलं जातं किंवा जेव्हा त्यांची साक्ष असते तेव्हा असे लोक एकमेकांना भेटतात किंवा पोलीस आणि ते यांच्यातही अनौपचारिक गप्पा होत असतात. तू स्वतः अनेकदा कोर्टात किंवा अन्य ठिकाणी या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेस. हे दोघं एकमेकांना भेटणं किंवा बंद खोलीत चर्चा होणं यात काय वेगळेपण आहे?
मिलिंदजी, लक्षात घ्या की ज्यावेळी एखादा आरोपी अटकेत असतो किंवा कोणाच्या कस्टडीत असतो त्यावेळी त्याला कोणाला भेटायचं जरी असेल तरी तपास अधिकारी किंवा न्यायालयाची परवानगी घ्यायला लागते, त्यानंतरच त्यांना भेटता येतं. या ठिकाणी त्यांनी न्यायालयाची किंवा वकिला किंवा तपास अधिकाऱ्यांची परवानगी घेतली आहे की नाही हे अद्याप स्पष्ट नाहीये. सचिन वाझे हा अटक आरोपी आहे, तो सामान्य व्यक्ती नसून तो कोणालाही सहसा भेटू शकत नाही, कारण का तपासादरम्यान आरोपींना इतरांना भेटणं म्हणजेच तो तपासामध्ये कुठेतरी बाधा निर्माण करू शकतो किंवा भविष्यात त्या तपासामधल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या नाकारू शकतो किंवा वेगळं पण त्याला देऊ शकतो, ही भीती असते. त्यामुळे तपास अधिकारी किंवा न्यायालयाच्या आदेशानेच अशा अटक आरोपीला इतर व्यक्तींना भेटता येतं. हा झाला वेगळा विषय. आता ह्याच्यामध्ये सचिन वाझे हा आरोपी आहे तर परमबीर सिंग हे साक्षीदार आहेत, त्यामुळे हे दोघं परस्पर विरोधी असल्यामुळे दोघं एकमेकांना भेटणं तसं कायदेशीररित्या किंवा तत्वतः हे बरोबर नाहीये. पण असं असून देखील दोघं एकमेकांना भेटतायत, अर्धा ते पाऊण तास झालं दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे सगळ्यांचे कान उभे राहिलेले आहेत की अशा पद्धतीने भेटता येतं का, त्याकरता अधिकृत परवानगी काढण्यात आलेली आहे का, आणि जर हे भेटले तर त्यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते.
बरं अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वळूयात पुढच्या एका धक्कादायक बातमीकडे. बातमी येते मंत्रालयातून. मंत्रालयाच्या बाहेर एका महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं कळतंय. विनयभंग करून चुकीचा गुन्हा दाखल केला अशा प्रकारचा आरोप या महिलेचा आहे आणि हा आरोप केला आहे दौंडच्या DYSPंवर. आणि या महिलेनं मंत्रालयाच्या बाहेर आत्महत्येचा प्रयत्न केला. सदर महिला ही वकील असल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. या महिलेनं संबंधित DYSPवर छेडछाडीचा सुद्धा आरोप केला आहे.
अरे बसा लवकर, बसा लवकर मॅडम, बसवा, बस बसवा बसवा, उचलून टाका मॅडम, बसवा.
आज आज आपण इथे काय करणार होती? आपण इथे काय करणार होती आज?
झालं झालं, आणि चला गाडी बसवा.
दौंड के DYSP के खिलाफ एक महिला वकील ने यहां पर आत्महत्या करने की कोशिश की है. एक्सक्लूसिव तस्वीरें ibn lokmat पर आप देखिए कि एक महिला वकील जो आत्महत्या करने की कोशिश कर रही थी, फिलहाल पुलिस ने उसे यहां से उठाया है और दौंड के DYSP के खिलाफ उन्होंने ये आत्महत्या करने की कोशिश की है. मंत्रालय के ठीक सामने इस तरीके से आत्महत्या करने का प्रयास हुआ है. दौंड के DYSP के खिलाफ ये मंत्रालय का गेट है, मंत्रालय के ठीक सामने इस तरीके के आत्महत्या करने की कोशिश की है. फिलहाल पुलिस ने जो महिला थी उनको गाड़ी में बिठा करके पुलिस स्टेशन लेकर गई है. कैमरे के साथ अभिषेक पांडे, मुंबई, न्यूज़ 18 इंडिया.
आणि आपण अधिक जाणून घेऊयात, अभिषेक पांडे आपल्यासोबत आहेत, आपले प्रतिनिधी. अभिषेक, हे कुठलं प्रकरण आहे, काय नेमकं प्रकरण आहे आणि थेट आत्महत्येचं पाऊल या महिलेनं का उचललं?
देखिए, ये दौंड के डीवाईएसपी के खिलाफ आत्महत्या करने की कोशिश की है. महिला का आरोप था कि उसे गलत मामलों में फंसाया जा रहा है और जब महिला ने इसका विरोध करने की कोशिश की तो डीवाईएसपी ने छेड़छाड़ की और इसके ऊपर के अधिकारियों को उन्होंने इंटीमेट किया, लेकिन किसी ने किसी भी तरीके का रिस्पांस नहीं किया, जिसके बाद वो लगातार मानसिक तौर पर प्रताड़ित हो रही थी और उसके बाद उसने यहाँ पर आकर के पेट्रोल डालकर आत्महत्या करने की कोशिश की मंत्रालय के मेन गेट के बाहर. लेकिन फिलहाल पुलिस ने उसे तुरंत हिरासत में ले लिया और पुलिस स्टेशन लेकर गई. लेकिन ये एक डीवाईएसपी के खिलाफ बेहद गंभीर तरीके का एक मामला सामने आ रहा है और एक वकील जो कि कानून का जानकार होते हुए भी इस तरीके का अगर कदम उठाने की कोशिश की है तो निश्चित तौर पर सरकार या फिर प्रशासन को इस मामले को गंभीरता से दखल लेना चाहिए.
अभिषेकजी, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे या महिला वकिलानं मंत्रालयाच्या समोर आत्महत्येचा प्रयत्न केला, पण तिला महिला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता तिला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. राज्यामध्ये ओमायक्रॉनचा संभाव्य धोका लक्षात घेता विविध प्रकारच्या उपाययोजना करण्याचे आदेश सरकारनं दिले आणि याच संदर्भात एक मोठी धक्कादायक बातमी हाती आली आहे. ओमायक्रॉन व्हेरियंटनं राज्यामध्ये शिरकाव केल्याची शक्यता असून दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन शहरातून डोंबिवलीमध्ये आलेली एक व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आहे. अर्थात आरोग्य विभागाच्याकडून तूर्तास इतकीच माहिती देण्यात आली आहे. सध्या विविध प्रकारच्या तपासण्या सुरू आहेत आणि या व्यक्तीला झालेला जो कोरोना आहे त्याचा विषाणू ओमायक्रॉन आहे की नाही याबद्दलची अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेतून डोंबिवलीत आलेल्या कोरोना रुग्णाच्या नातेवाईकांची कोरोना चाचणी करण्यात आली. कुटुंबातील 6 जणांची कोरोना चाचणी करण्यात आली, त्यापैकी 5 जण निगेटिव्ह आहेत, तर एका नातेवाईकाच्या अहवालाची अजूनही प्रतीक्षा आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांनी याबद्दल माहिती दिली.
काल आपण त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन केलेलं आहे. पेशंटची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, तब्येत एकदम व्यवस्थित आहे, स्टेबल आहे. पेशंटचे जे क्लोज कॉन्टॅक्ट होते त्यांचे नातेवाईक आणि त्याच्या फॅमिली मेंबर्स यांचं आपण टेस्टिंग केलं तर सगळ्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आहे, एक्सेप्ट वडिलांचा रिपोर्ट अजून अवेटेड आहे, तो कदाचित 1-2 तासामध्ये आपल्याला प्राप्त होईल. आणि पेशंटचं जिनोम सिक्वेन्सिंगला आपण आज सॅम्पल कस्तुरबा लॅबला पाठवलेलं आहे.
गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, काय अधिक माहिती आहे?
सर, 24 नोव्हेंबरला हा जो डोंबिवलीमध्ये राहणारा प्रवासी होता तो दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन परिसरातून दिल्ली एअरपोर्टला आला, आधी दुबईला आला, दुबईहून दिल्लीला आला आणि दिल्लीला त्याची कोरोना टेस्ट करण्यात आली. मात्र दिल्ली टू मुंबई विमानात प्रवासादरम्यान त्याच्या मोबाईलला नेटवर्क नव्हता आणि त्याच्यामुळे त्याचा जो अहवाल होता तो प्रतीक्षेत होता. मात्र मुंबई एअरपोर्टला उतरल्यानंतर त्याचा कोरोना जो अहवाल आहे तो पॉझिटिव्ह आला आणि त्याच्यानंतर त्यांनी घरच्यांना या संदर्भाची माहिती दिली. त्यामुळे घरचे जे इतर नातेवाईकांकडे राहायला गेले आणि हा प्रवासी आहे तो स्वतः घरामध्ये क्वारंटाईन होऊन राहिला. मात्र सगळ्यात धक्कादायक बाब अशी आहे की दिल्लीला जेव्हा कोरोना टेस्ट केली होती त्याचा रिपोर्ट प्रतीक्षेत असताना याने विमान प्रवास केला होता. त्याच्यानंतर मुंबईहून ज्या कॅबने याने प्रवास केला होता, आता तो कॅब त्याच्याबरोबर विमानातील इतर प्रवासी यांच्यामध्ये या कोरोनाचा प्रसार झालेला आहे का, हा संशोधनाचा विषय आणि या संदर्भातले KDMCचे प्रशासनाने मुंबईला या संदर्भाची माहिती पुरवलेली आहे की आता त्या कॅब ड्रायव्हरचा शोध आणि विमानातील इतर जे प्रवासी आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांची आता कोरोना टेस्ट करणं गरजेचं आहे. सर,
गणेश, हा अहवाल कधीपर्यंत हाती येईल?
तर आता जे व्हेरियंट जे आहे ते दक्षिण आफ्रिकेतलं, त्या संदर्भातला नमुने आता मुंबईला कस्तुरबाला पाठवलेले आहेत आणि या संदर्भाचा अहवाल येण्यासाठी जवळजवळ 4 ते 5 दिवसांचा कालावधी लागेल अशा प्रकारची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे KDMCच्या.
बर बर
आणि त्याच्यामुळे हा जो कालावधी आहे 4 ते 5 दिवसाचा, हा खरंच इतरांसाठी तो धोकादायक ठरू शकतो. मिलिंद सर.
गणेश, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. ओमिक्रॉनच्या पार्श्वभूमीवर मुलांना शाळेमध्ये पाठवण्याविषयी पालकांच्या मनात आता काहीशी भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे 1 डिसेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत, पण या शाळा खरंच सुरू होणार का, किंवा शाळा सुरू झाल्या तर पालक आपल्या आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवणार का, या सगळ्या संदर्भात आता अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आरोग्य विभागानं मार्गदर्शक सूचना जारी करत 1 डिसेंबरपासून शाळा सुरू होणार असल्याचं म्हटलंय. शाळा व्यवस्थापन आणि शिक्षकांनी कोरोनाच्या नियमांचं पालन करणं अत्यावश्यक असल्याचंही या नियमांमध्ये नमूद करण्यात आलंय.
अजून ओमायक्रॉनच्या संदर्भातली आपल्या राज्याला कुठलीच भीती नाही, कारण त्याचं कुठेही अजून लागण झाल्याचं दिसत नाही, तसं कुठल्याही जिनोमिक सिक्वेन्सिंगचा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे आज त्याची अशी एकदम चिंता बाळगण्याची गरज नाही. परंतु ज्या अर्थी साऊथ आफ्रिकेमध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीनं ते रिप्लेस झालं आहे तर आपल्याला काळजी घेतली पाहिजे या दृष्टिकोनातून आजची ही बैठक होती. पण शाळा ही 1 डिसेंबरला वेळेवर ठरल्याप्रमाणे चालू होईल.
त्यामुळे शाळा ठरल्याप्रमाणे 1 डिसेंबरला चालू होईल असं आरोग्यमंत्री टोपे यांनी म्हटलं आहे. पण अर्थातच शाळेत विद्यार्थ्यांना पाठवताना कुठलीही शैक्षणिक संस्था ही एक फॉर्म भरून घेते पालकांकडनं आणि त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं असतं की मी माझ्या मुलाला माझ्या जबाबदारीवर शाळेमध्ये पाठवतो आहे, शाळेचं प्रशासन त्याला होणाऱ्या अन्य कोणत्याही गोष्टींच्या करता जबाबदार नाही. त्यामुळे अंतिमतः मुलाला शाळेत पाठवणं आणि त्यानंतरच्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी ही पालकांचीच असणार आहे. दोन व्यक्तींमध्ये 6 फुटांचं अंतर आवश्यक आहे. काय काय नियम आहेत शाळांच्या संदर्भातले आणि हा नवीन व्हेरियंट आल्यानंतर तर या नियमांना फार महत्त्व आहे. हे 6 फुटांचं अंतर अत्यंत आवश्यक आहे. शाळेमध्ये मास्क घालणं बंधनकारक आहे, हात वारंवार धुणं बंधनकारक आहे. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना हात धुण्याबद्दल प्रशिक्षण सुद्धा द्यावं असंही मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद करण्यात आलं आहे. अर्थात मुंबईच्या महापौरांनी अशा प्रकारचं आवाहन केलं आहे, कारण मुंबईसह राज्यभरात सर्वत्र या शाळा सुरू होत आहेत. मुंबईकरांची काहीशी चिंता आहे, कारण पालकांना जास्त चिंता आहे. दरम्यानच्या काळात डोंबिवलीत कोरोनाचे एकूण 2 रुग्ण सापडले आहेत आणि त्यामुळे चिंता वाढली. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नव्या व्हेरियंटसाठी कोविड सेंटर सज्ज असून ती पुन्हा ॲक्टिव्ह करावी लागणार आहेत, असंही मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
जे जे तुम्हाला निर्णय घेता येतील ते पटपट घ्या. आता अंदाजे 87 लोक दक्षिण आफ्रिकेतनं आलेत असं अंदाज येतोय. हां, आणि 2 लोक आपल्याला डोंबिवलीत सापडले. जिनोम सिक्वेन्सी करूनच आपल्याला तो निर्णय घ्यावा लागेल. म्हणजे येणारी जे आंतरराष्ट्रीय जे काही फ्लाईट आहे ते बंद करायचे का? कारण पब्लिक पण आता म्हणायला लागलं आहे, सोशल मीडियावर पब्लिक खूप सांगत आहे की बंद केले पाहिजे. आणि ते मला वाटतं मुख्यमंत्री म्हणून पण ते पण तोच विचार करत असतील, कारण त्यांनी काल जेव्हा महानगरपालिकेला आणि राज्य सरकार म्हणून जो निर्देश दिला आहे की जे जे करता येईल ते करा, याचा अर्थ असा होईल की पटपट निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण करोनाच्या वेळेला 27 लोक जेव्हा दिल्लीतून आले आणि त्याच्यानंतर मध्ये काही डॉक्टर्स बाहेर जाऊन आले वगैरे, म्हणजे असं आपल्याला एक तो इतिहास आहे. वरळीत जो आमच्या कोळीवाड्यात घडला, त्या असे हिस्ट्री बघता आपण निर्णय घेतले पाहिजे. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय सर्वांनाच की आपल्याला लॉकडाऊन नकोच आहे, कोणालाच नको आहे, तर नियमांचं पालन करा, डबल मास्क वापरा. आणि हा व्हेरियंट जो विषाणू आहे तो इतका जलद आहे, रस्त्यावर थुंकणाऱ्यांनी पण काळजी घेतली पाहिजे, इतका तो जलद गतीने लोक होतोय आणि त्याला वयाची मर्यादा नाही. तर मुंबईकरांनी मनापासून सांगते, काळजी घ्या, लग्न समारंभ, पार्ट्या ह्याचं थोडंसं आवर घ्या, जेणेकरून माझं कुटुंब माझी जबाबदारी, आपण आपापली फॅमिली जरी सांभाळली तरी आपण आपली मुंबई, आपला महाराष्ट्र आपण सांभाळू शकतो. आणि स्वतः काल पंतप्रधानांनी पण याबद्दलची चिंता व्यक्त केली आहे, गंभीर चिंता आहे, त्यामुळे ती बाब पंतप्रधानांना गंभीर आहे वाटते, मुख्यमंत्र्यांना गंभीर वाटते, तर मला वाटतं प्रत्येक नागरिकांनी ही बाब गंभीर आहे समजून घेतलं पाहिजे.
त्यामुळे गांभीर्यानं या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे असं मुंबईच्या महापौरांनी म्हटलंय, ज्या स्वतः नर्स आहेत. तिकडे नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासात नवीन 7 पॉझिटिव्ह रुग्ण सापडले. गेल्या 5 दिवसात एकूण 17 रुग्ण जिल्ह्यात सापडले आहेत आणि तिसऱ्या लाटेचा धोका लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं आता जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मुजीब शेख यांनी.
आगामी काळात जर कोविडचे रुग्ण वाढले, तिसरी लाट जर निर्माण झाली, ओमिक्रॉनचे रुग्ण जर वाढले तर त्यासाठी नांदेडचं प्रशासन किती सज्ज याचा आपण आज आढावा घेणार आहोत. आत्ता मी आहे नांदेडच्या एका कोविड केअर सेंटरसमोर. दुसऱ्या लाटेदरम्यान या कोविड केअर सेंटरची निर्मिती करण्यात आली होती. या ठिकाणी जवळपास 300 बेडची व्यवस्था आहे. याशिवाय शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयामध्ये देखील 300 बेडची व्यवस्था आहे आणि आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये 200, म्हणजे जवळपास 1000 रुग्णांवरती उपचार करण्याची तयारी आत्ताच म्हणजे प्रशासनानं केलेली आहे. याशिवाय इथं पाहू शकता आपण की हवेतून निर्माण होणारे ऑक्सिजन प्लांट देखील कार्यान्वित करण्यात आलेले. जवळपास 16 ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कोविड केअर सेंटर आहे तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचे प्लांट कार्यान्वित करण्यात आलेले आहे आणि सोबतच प्रत्येक कोविड केअर सेंटरसमोर असे लिक्विड ऑक्सिजन प्लांट देखील आहे. गेल्या दुसऱ्या लाटेमध्ये जवळपास 2500 बाधित रुग्णांवर नांदेडमध्ये उपचार सुरू होते, म्हणजे 2500 रुग्णांची डील करण्याची तयारी आरोग्य विभागाची होती. आत्ताही ती तशीच तयारी आरोग्य विभागाने केलेली आहे. आत्ता जर नांदेडची परिस्थिती पाहिली तर गेल्या 5 दिवसामध्ये कोविडचे 17 रुग्ण आढळले, तर 24 तासामध्ये जवळपास 7 नवीन बाधित रुग्ण आढळलेले आहे. त्यामुळे आता हे 7चे कधी 70 होतील किंवा आणखीन वाढण्याची शक्यता देखील आहे. त्याचं कारण असं आहे की नांदेडमध्ये लसीकरणाची गती ती खूपच कमी आहे. दुसरा जो डोस आहे तो फक्त 22% लोकांनी घेतलेला आहे. खूप कमी प्रमाण लसीकरणासाठी सध्या आहे, कारण एकतर लोकांमध्ये कोविडची भीती राहिलेली नाही, दुसरं म्हणजे कोविड नियमांचं पालन केलं जात नाही, त्यामुळे कोविडचे रुग्ण वाढण्याची शक्यता आहे. तरी पण जर आपण आजची परिस्थिती पाहिली तर नांदेडमध्ये जवळपास 1200 रुग्णांवरती उपचार करण्याची तयारी प्रशासनानं करून ठेवलेली. याशिवाय दुसऱ्या लाटेत असं सांगण्यात आलं होतं की तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलं देखील बाधित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे 200 लहान मुलांसाठीचे बेड देखील सज्ज करण्यात आलेले. एकंदरीत आणखीन जर रुग्ण जर वाढले इथून ओमिक्रॉनचे असो किंवा कोविडचे, तर त्याला डील करण्याची प्रशासनाची, आरोग्य विभागाची पूर्ण तयारी आहे. मुजीब शेख, news18 lokmat, Nanded.
आणि आता दिल्लीतून एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे जे कृषी कायदे मागे घेण्याची घोषणा केंद्र सरकार आणि पंतप्रधानांनी केली होती, हे तीनही कृषी कायदे रद्द करण्याचं विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी लोकसभेत एकीकडे मगाशी सभागृह सुरू झाल्यानंतर काही क्षणात मोठा गोंधळ झाला. 12 वाजेपर्यंत सभागृह तहकूब करण्यात आलं होतं, पण नंतर लोकसभेत हे विधेयक आता मंजूर करण्यात आलं. एवढंच नाही तर राज्यसभेत सुद्धा आजच्या आज हे विधेयक मंजूर करण्यासाठी सरकारनं जोरदार तयारी केली आहे. कृषी मंत्री तोमर यांनी हे विधेयक लोकसभेत सादर केलं, पण यानंतर पुन्हा काहीसा गोंधळ झाला आणि आता सभागृह 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलंय. या बुलेटिनमध्ये इथे थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.